नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रक्षाबंधनाआधीच लाडक्या बहिणींना मुख्यमंत्र्याचे गिफ्ट, पात्र महिलांच्या बँक खात्यात तीन हजार जमा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता रक्षाबंधनाआधीच लाडक्या बहिणींना मुख्यमंत्र्यांचे गिफ्ट मिळत आहे व पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये एकूणच तीन हजार रुपये या ठिकाणी जमा होत आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रक्षाबंधनाच्या आधीच लाडक्या बहिणींना मुख्यमंत्र्यांचे गिफ्ट, पात्र महिलांच्या बँक खात्यात तीन हजार जमा. बघा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. ladki bahin yojana, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्यातील अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यात या योजनेचे पैसे या ठिकाणी जमा झालेले आहेत. पात्र महिलांच्या खात्यात दोन महिन्यांचे पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे रक्षाबंधनाआधीच महायुती सरकारने लाडक्या बहिणींना गिफ्ट दिलं आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया देताना आम्ही दिलेला शब्द पाळतो आणि त्याची सुरुवात केली आहे असं म्हटलं आहे. बघा, महायुती सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास आजपासूनच सुरुवात झाली आहे. राज्य सरकारने सतरा ऑगस्ट रोजी जुलै व ऑगस्ट या दोन महिन्याचे तीन हजार रुपये एकाच दिवशी जमा होणार असल्याचे सांगितले होते. मात्र आजपासूनच ही रक्कम लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. महिलांच्या बँक खात्यात रक्कम जगा जमा झाल्याचे स्क्रीनशॉट सध्या व्हायरल होत आहे आणि त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत बोलताना पैसे देण्याचे ट्रायल रन सुरू असल्याचे म्हटले आहे. महाराष्ट्रात महाराष्ट्रात एक जुलै दोन हजार चोवीस पासून माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आली असून या योजनेसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही एकतीस ऑगस्ट आहे आणि आतापर्यंत जवळपास आतापर्यंत जवळपास एक कोटी पस्तीस महिला पात्र ठरल्या असून त्यांच्या खात्यात सतरा ऑगस्ट रोजी पैसे जमा होणार आहेत. अशातच एकतीस जुलैपूर्वी अर्ज सादर केलेल्या महिलांच्या बँक खात्यावर जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांच्या लाभाची तीन हजाराची रक्कम टाकण्यात आली आहे. एकतीस जुलैनंतर अर्ज सादर केलेल्या महिलांच्या खात्यावरही लवकरच लाभाची रक्कम जमा करण्यात येणार आहे. आम्ही सांगितल्याप्रमाणे सतरा तारखेला सतरा तारखेला जेवढ्या आमच्या बहिणी पात्र आहेत त्यांच्या खात्यांमध्ये जुलै आणि ऑगस्टचे दोन हप्ते जमा झालेले आहेत. हे आम्ही सुरुवातीपासूनच सांगत होतो आणि याची सुरुवात झाली आहे. विरोधकांचे यांच्याकडे काहीच उत्तर नाही. सावत्र भावांना ही योजना बंद पाडायची आहे. महायुतीचे सरकार देणारे आहे. याची प्रचिती आता तुम्हाला येईल. ही तपासणी सुरू आहे. आम्ही दिलेला शब्द पाळतो आणि त्याची सुरुवात केली आहे. पैसे देण्याचे ट्रायल रन सुरू आहे, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी या लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते पैसे या ठिकाणी अकाउंटला जमा होण्यास हे आजपासूनच सुरू झालेलं आहे. आणि या लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाआधीच मुख्यमंत्र्यांकडून ही एक बिग गिफ्ट या ठिकाणी देण्यात येतो आहे. पात्र ज्या महिला आहेत, ज्या लाभार्थी महिला आहेत, त्या महिलांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होत आहेत. तुम्ही देखील पात्र असाल व तुम्ही देखील लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेला असाल तर तुमच्याही खात्यामध्ये हे अमाऊंट जमा झालेले आहेत की नाही ते देखील तुम्ही चेक करा व तसा आम्हाला कमेंट देखील करा. बघा, एकूणच अशा पद्धतीने आजपासूनच पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.